नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत हा rama ला म्हणत असतो की Akshay जीवन मरणाच्या रेषेवर उभा आहे, त्याच्या डोक्याला मार लागला, हे किती खतरनाक आहे आणि उद्या जर त्याला टेन्शन आले आणि एखादी डोक्याची नस फाटली तर, म्हणून rama ला खूपच घाबरवतात. परंतु rama ला खूप वाईट वाटत असते आणि शशिकांतचा तिला खूप राग येतो. काय बोलतात तुम्ही हे सर्व, असे ती टेन्शनमध्ये म्हणते. तर शशिकांत म्हणतो की अगं मला सुद्धा त्रास होतो त्याचा, मी सुद्धा त्याचा बाप आहे, पण मी सुद्धा काय करू, हे सर्व तुझ्या हातात आहे. Rama, तू कितीही Akshay ला जाऊन सांगितले की आपले लग्न झाले, मी तुझी बायको आहे, त्याला हे सर्व नाही आठवणार, उलट त्याला खूप प्रश्न पडतील आणि तो भिरभिरेल, ठणठणेल, काहीच फरक होणार नाही आणि या प्रश्नाचे उत्तर कोणीच देऊ शकत नाही. आणि Rama, हे सर्व मी Akshay चे रेवाशी लग्न व्हावे म्हणून नाही बोलत, Akshay च्या भल्यासाठी आपल्याला हे सर्व करावेच लागणार आहे. आता तूच ठरव Rama की डिव्होर्स पेपरचे सबमिट करून ते त्याचे वर्तमान हे आनंदाने भरून टाकायचे की भूतकाळ भविष्यकाळ यामध्ये त्याला लटकून ठेवायचे. आणि विचार कर, जर तू त्याला सांगायचा प्रयत्न केला की आपले लग्न झाले आणि ते आठवण्याचा जर त्याने प्रयत्न केला तर त्याला टेन्शन येईल, त्याच्या डोक्याची नस सुद्धा फाटू शकते. मग तुला हे आवडेल का असे झाल्याने? आणि Akshay ची कशी अवस्था होईल हे तिला डोळ्यासमोर दिसते. ती डोळ्यातून ते पाहते तर Akshay पूर्णपणे पसारा हा रूममध्ये त्याने पसरून ठेवलेला असतो, इकडे तिकडे फेकून दिलेला असतो आणि इतका वैतागून तो टेन्शनमध्ये स्वतःला म्हणत असतो की का का मला काही आठवत नाही, आरशासमोर येतो, मी कोण आहे, कोण होतो हे का मला आठवत नाही, कोणी का मला सांगण्याचा प्रयत्न करत नाही. आणि स्वतःला तो खूप शिक्षा करून घेत असतो. आरशासमोर येऊन त्याने आरशावर पूर्णपणे लिहून ठेवलेले असते की काहीच कसे आठवत नाही, मी कोण आहे, आणि स्वतःला तो खूप त्रास करून घेत असतो. तेव्हा rama ला ते सर्व वाटते की असे होईल. तर शशिकांत तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की किती भयंकर परिणाम होतो डोक्याची नस फाटल्यावर, हे तुला चालणार आहे का सांग. तर हे सर्व आठवून Rama म्हणते की नाही, नाही चालणार मला हे सर्व. तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही ना चालणार, मग तयार आहेस ना तू डिव्होर्स पेपर सबमिट करण्यासाठी? तेव्हा Rama तर खूप रडत असते आणि रडतच ती तयार आहे असे म्हणते. तर शशिकांतला तर खूप आनंद होतो. शशिकांत म्हणतो की चल मग गाडीत मी तुला सोडतो. तर Rama म्हणते की तुम्ही जा, मी माझी माझी येईन. शशिकांत म्हणतो की ठीक आहे, मी तुला ॲड्रेस पाठवतो, तू तिकडे ये, तुझी वाट बघतोय. शशिकांत खुश होऊन गाडी चालवत असतो. Rama मात्र बिचारी खूप रडत असते. आणि जेव्हा शशिकांत गाडी चा चालत रोडने जात असतो तर लगेच पंकज काका अगदी एक मस्त लेडीजचे रूप घेऊन गाडीसमोर आडवे होतात. शशिकांत गाडी थांबवतो. पंकज काका म्हणतात की साहेब मला जरा वाटेत सोडतात का? शशिकांत म्हणतो की मला एक खूप महत्त्वाचे काम काम आहे, त्यामुळे मला तिकडे जाण्यासाठी उशीर होतो.
पंकज काका त्या लेडीजच्या आवाजात म्हणतात की ठीक आहे, तुम्हाला उशीर होतो, तुम्ही जा, बघते की मी दुसरा कोणीतरी दयावंत मिळतो की नाही. कसे की या शहरात मी एकटी राहते आणि एकटी जर नसते तर मी दुसरे कुणाला तरी बोलवले असते मला घेण्यासाठी. शशिकांत म्हणतो की काय तुम्ही एकट्या राहतात आणि कुठे राहतात? तेव्हा पंकज काका त्या लेडीजच्या आवाजात म्हणतात की हो की नाही, येथे जवळच राहतो, आत्ता आपण जितके जवळ आहोत ना तितके जवळच राहते. येथे मी डान्सचा पुरस्कार घेण्यासाठी आले होते, मी तमाशाच्या फाड फाडामध्ये काम करत असते. शशिकांत म्हणतो की काय तुम्ही तमाशा कलावंत आहात का? तर पंकज काका म्हणतात की हो. शशिकांत म्हणतो की मला तमाशा कलाकाराविषयी आणि लोक कलाकाराविषयी प्रचंड अभिमान आहे. असे तमाशा कलावंत रस्त्यावर मदत मदत जर करत असतील तर त्यांना मदत करण्यासाठी पहिला पुरुष नेहमी मीच असतो. तेव्हा पंकज काका त्या लेडीच्या आवाजात म्हणतात की बघा, मी म्हटलो की नाही तुम्ही जेंटलमॅन आहात की नाही, तसे बाकीचे सर्व जंगलमॅन आहेत. तेव्हा हा गावरान रानमेवा जंगलमॅनच्या हातात पडण्याऐवजी जेंटलमॅनच्या हातात पडलेला कधी पण चांगला. तेव्हा शशिकांत म्हणतो की या मॅडम बसा गाडीमध्ये. तर पंकज काका म्हणतात की तुम्हाला तर उशीर होतो ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की पाच दहा मिनिट उशीर झाला तर ते काय फरक पडत नाही, पण त्या अगोदर पहिली तुमची मदत, कारण लोक कलाकारांना मदत करण्यात माझे प्रथम कर्तव्य आहेत. तेव्हा पंकज काका अगदी लाजून म्हणतात की म्हणूनच तुम्ही मला आवडलात. आणि गाडीत बसतात. तर ज्या ठिकाणी त्यांनी एक रूम घेतलेली असते त्या ठिकाणी त्या रूमवर घेऊन येतात आणि येथे मी राहतो असे म्हणतात. शशिकांत म्हणतो की काय तुम्ही इथे राहतात? तर पंकज काका हो बोलतात. आमच्या सर्व व्यक्तींना एका हॉटेलमध्ये ठेवले आणि मला एकटीलाच इकडे एका हॉटेलमध्ये ठेवले अशा ठिकाणी. मग आता तुम्हीच सांगा की एवढ्या मोठ्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये एक एकटी बाई कशी राहणार? मला तर बाई खरंच खूप भीती वाटते. तेव्हा शशिकांत म्हणतो की अहो तुम्ही काळजी कशाला करता, मी आहे ना तुम्हाला सोबत. पंकज काका म्हणतात की नक्की. तर शशिकांत म्हणतो की मी तुम्हाला सांगितले का की तमाशा कलावंत आणि महाराष्ट्राचे कलावंत यांच्याविषयी मला प्रचंड अभिमान वाटतो, त्यांचा प्रचंड आदर आहे मला आणि तुम्हाला मदत करण्यासाठी मी नेहमी उभा आहे. तेव्हा पंकज काका म्हणतात की किती गोड आहात हो तुम्ही. तेव्हा शशिकांतला आठवते की त्याला एक फोन करायचा, म्हणून तो लगेच पंकज काकांना म्हणतो की एक मिनिट, मी फक्त एक फोन करतो, खूप महत्त्वाचा आहे. म्हणून तो लगेच फोन करायला घेतो आणि तिकडे फोन काही उचलत नाही. तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो की शी, फोनसुद्धा उचलत नाही. पंकज काका विचारतात की कोण आहे? तर शशिकांत म्हणतो की कोण नाही, माझे तिकडे एक काम होते, चला मी तुम्हाला आतमध्ये सोडतो. तेव्हा पंकज काका विचारतात की तुम्ही तमाशाचा फड कधी पाहिला का? तर शशिकांत विचार म्हणतो की काय मी फड कधी पाहिला, मी तर फड गाजवलेत. तेव्हा पंकज काका म्हणतात की अय्या, म्हणजे तुमचा सुद्धा तमाशाचा फड होता. शशिकांत म्हणतो की मी तमाशे केलेत, दाखवू का तुम्हाला तमाशा करून? तेव्हा पंकज काका म्हणतात की वेळ आल्यानंतर बघूयात. खरंच सांगते की तुमच्यासारखी माणसं शोधून सुद्धा कुठे सापडणार नाहीत. तेव्हा शशिकांत म्हणतो की चला मी तुम्हाला तुमच्या रूमपर्यंत सोडतो. त्यानंतर इकडे rama ही कोर्टात आलेली असते आणि पवार वकील कुठे आहे ही ती शोधते. तेव्हा ती त्या वकिलांसमोर येते आणि पवार साहेब तुम्ही का असे विचारते. तर ते वकील विचारतात की हो, आणि तुम्ही मिसेस मुकादमच आहात ना? rama म्हणते की हो. तेव्हा ते विचारतात की शशिकांत सर कुठे आहेत? rama म्हणते की ते अजून आले नाहीत का? तर ते सर म्हणतात की नाही आले, मी सुद्धा त्यांचीच वाट बघतोय. rama म्हणते की ठीक आहे, ते आल्यानंतर आपण बोलूयात, चालेल ना? तेव्हा ते वकील म्हणतात की मला तर चालेल, पण दुसऱ्या केससाठी सुद्धा जायचेत, तुम्ही एक काम करा, त्यांना फोन करून पहा. तर rama म्हणते की नाही हो, कशाला, येतील ते, आपण पाच दहा मिनिट अजून वाट बघूयात. तेव्हा ते वकील म्हणते की ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त वेळ मी नाही थांबू शकत आणि ह्या केसला जास्त वेळ लागू शकतो, कधी कधी महिनाभर, त्यात तुमची केस तर अजून वेगळी आहे. तर rama म्हणते की तुम्हाला शशिकांत मुकादमने सांगितली आहे ना आमची केस काय आहे ती? वकील सांगतात की हो, त्यांनी मला सांगितले की तुम्हाला दोघांना सुद्धा डिव्होर्स हवा आहे, कारण तुमच्या नवऱ्याला तुमचे लग्न झाले हेच आठवत नाही. तेव्हा rama म्हणते की माझ्या नवऱ्याला काहीच आठवत नाही ही गोष्ट खरी आहे, पण आम्हाला दोघांना सुद्धा डिव्होर्स हवा हे चुकीचे आहे. म्हणजे माझ्या नवऱ्याला काही आठवत नाही म्हणून शशिकांत मुकादमला वाटते की आम्ही डिव्होर्स घ्यावा म्हणून. त्यावर वकील विचारतात की यावर तुमचे काय म्हणणे आहे? तर rama म्हणते मला डिव्होर्स नकोय आणि कधीच. तेव्हा वकील म्हणतात की अवघड आहे मग, आणि तुम्ही तुमच्याकडून अपील करू शकता, जर दोघांपैकी एकाची इच्छा नसेल तर डिव्होर्स नाही होत. बघूयात की ते काय म्हणतात ते. हे ऐकून तर rama ला खूप आनंद होतो. वकील म्हणतात की शशिकांत साहेबांनी आतापर्यंत यायला हवे होते, इतका वेळ करायला नको होता. अहो हे कोर्टाचे मॅटर आहे, मला कधीच वाटले नव्हते की ते इतके अनप्रोफेशनल असतील. असो, आपण हे सर्व नंतर बघूयात, तोपर्यंत मी सुद्धा माझे दुसरे काम आटपून घेतो. तर rama खूप आनंद होतो आणि ती लगेच वकील साहेबांना नमस्कार करते आणि वकील साहेब निघून जातात आणि rama सुद्धा निघून येते. त्यानंतर इकडे आजी ही सीमाला रेवासमोर म्हणत असते की काय तू Akshay ला काल सर्व खरं सांगणार होती का? तेव्हा सीमा म्हणते की आई त्यामागे काहीतरी कारण होते. तेव्हा आजी म्हणते की गप्प बस, तुझ्या मूर्खपणामुळे हातातोंडाशी आलेला मुलगा तू गमावणार होती. तेव्हा सीमा म्हणते की आई काय बोलतात तुम्ही, असे बोलू नका, ऐकून घ्या आई मला जे म्हणायचे ते. तर आजी म्हणते की काही ऐकून घ्यायचे नाही, नशीब तुला रेवाने थांबवले, येऊन दे शशिकांतला, त्यालाच हे सर्व सांगते, त्याशिवाय तुला तर अक्कल येणारच नाही. तेव्हा सीमा घाबरते आणि शशिकांत तिची कशी अवस्था करून तिला त्रास देतो हे तिला समोर दिसते. सीमा म्हणते की आई यांना तुम्ही काही सांगू नका, तुम्हाला माहितीच आहे की ते चिडल्यानंतर कसे वागतात ते, आणि Akshay ला सुद्धा आपल्याला आत्ता त्रास द्यायचा नाहीच, त्याला जर त्रास झाला तर मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकत. तेव्हा रेवा विचारते की म्हणजे तुम्ही Akshay ला काही सांगणार नाही ना? तर सीमा म्हणते की नाही, मी त्याच्याशी या विषयावर नाही बोलणार, पण तुम्ही यांच्यापर्यंत काही पोहोचू नका. आजी विचारते की असे कसे, ही गोष्ट शशिकांतच्या कानावर तर घालावीच लागेल. तेव्हा सीमा खूप घाबरते आणि रेवा लगेच तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि मनात खुश होऊन म्हणते की काकू, प्रार्थना तर पूर्ण झाली नाही, परंतु तुम्हाला तर खूप ऐकून घ्यावे लागले, सॉरी. त्यानंतर इकडे पंकज काका शशिकांतला रूमवर घेऊन येतात आणि बघितलेस ना, इतक्या मोठ्या खोलीमध्ये मी एकटीच राहते इकडे. तेव्हा शशिकांत म्हणतो की खोली तर खूप छान आहे. तर पंकज काका म्हणतात की साहेब बसा. तर लगेच शशिकांत म्हणतो की नाही, एक महत्त्वाचे काम आहे. तेव्हा त्या लेडीजच्या आवाजात म्हणतात की पंकज काका नाही, मी तुम्हाला असे अजिबात सोडणार नाही. कसं आहे की आमच्या घरी पाहुणे आल्यानंतर आम्ही त्यांना लावणी ऐकवल्याशिवाय सोडत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की मला तुमची लावणी ऐकायला आवडली असती, परंतु मी खरंच खूप लेट होतो, सॉरी. ऐक बोलून तो जायला निघतो. तर पंकज काका मागून त्याचा हात धरतो आणि प्लीज ऐका ना असे लाडात बोलतो. तर शशिकांत लगेच थांबतो आणि पूर्णपणे पंकज काका हे शशिकांतला आपल्या तालामध्ये गुंडाळतात. तेव्हा इकडेच खूप उशीर होतो. तर लगेच पंकज काकाच्या मोबाईलवर एक rama चा कॉल येतो. तेव्हा ते कॉल बघून खूप घाबरतात. तर शशिकांत विचारतो की आता कोणाचा फोन आला? तर पंकज काका म्हणतात की आमचे ते तालीम मास्तर आहे ना, त्यांचा फोन आला. आणि फोन घेतात आणि हॅलो बोलतात. तर rama म्हणते की हॅलो काका, आपला प्लॅन अगदी व्यवस्थित झाला, ते वकील साहेब वाट बघू बघू कंटाळून निघून गेले. rama विचारते की तुम्ही असे का बोलतात? तर काका म्हणतात की नाही, पुढच्या कार्यक्रमाची सुपारी मिळाली ना, त्यामुळे छान असे म्हणतो मी तुम्हाला. नाही, मी तुम्हाला नंतर भेटल्यावर सर्व सांगते. rama विचारत असते की असे का बोलतात काका? तर काका फोन कट करतात. तर शशिकांत म्हणतो की हो, तुमची लावणी अगदी छान झाली, मी निघतो आता. तर पंकज काका म्हणतात की नाही हो, कुठे निघालात, अजून पाच मिनिट बसा. शशिकांत विचारतो की का? तर पंकज काका म्हणतात की मी तुम्हाला सांगितले ना, आमच्या तालीम मास्तरांचा फोन आला होता आणि आमच्या फडातील चार पाच माणसं खाली आलेत. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी चार पाच माणसांना नाही घाबरत. तेव्हा पंकज काका म्हणतात की नाही नाही, तुम्ही इथेच थांबा, मी त्यांना कटवते आणि लगेच येते. आणि शशिकांत गळ्यामध्ये हात टाकतो. तर पंकज काका अलगद असे त्यांचे हात मागे करतो आणि बिदागी दे आता. तर शशिकांत खिशातून काही पैसे काढतो आणि हातावर टेकवतो की ही खरंच खूप खूप छान अशी लावणी सादर केली. तेव्हा पैसे पाहून पंकज काका म्हणतात की खरंच तुम्ही तर खूप दिलदार आहात हो. आणि धावतच ते बाहेर येतात आणि म्हणतात की चला आता आपले काम तर झालेच. शशिकांत मुकादम बस तू आता इथे बोंबलत, एकतर तहान तर खूप लागली आहे, आता सर्व काही उडवूनच येतो. आणि पंकज काका निघून जातात. तर शशिकांत तेथेच पंकज काकाची वाट बघत असतो आणि रूममध्येच बसलेला असतो. त्यानंतर इकडे Akshay एऱ्याझऱ्या मारत असतो. तर रेवा म्हणते की काय रे Akshay, काय झालंय? तर Akshay म्हणतो की मला खरंच रेवा खूप कंटाळा आला, एकतर अगोदर माझा ॲक्सिडेंट झाला आणि त्यानंतर मी हॉस्पिटलला होतो आणि त्यानंतर मी इकडे घरी आलो. मग इकडे घरी सुद्धा मी पडूनच होतो आणि मग रिकव्हरीत वेळ गेला, घराबाहेरच पडलेलो नाही. घरामध्ये राहून जाम बोर झालो मी. मला असे वाटतं की बाहेरचे जग मी काही बघतच नाही. मला जाम कंटाळा येतो आणि मला आठवायचे, परंतु मी आठवण्याचा प्रयत्न करतो आणि काहीच कसे आठवत नाही आणि कोणी मला मदत सुद्धा करत नाही. त्यामुळे माझी जास्त चिडचिड होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती Rama, त्यामुळे मला खूप टेन्शन येते आणि मला हे टेन्शन नकोय. मला बाहेर पडायचे, मला खरंच खूप कंटाळा आला. नेमकं काय करू ते सुचत नाही. रेवा म्हणते की अरे चल मग आपण बाहेर जाऊयात, बाहेर नवीन एक रेस्टॉरंट ओपन झालेले आहे आणि अगदी नवीन, आपण तिकडे जाऊयात. Akshay म्हणतो की नाही, तिकडे खूप ट्रॅफिक असते. तर रेवा म्हणते की मग कॉफी. तेव्हा Akshay म्हणतो की नको, कॉफी पिण्यासाठी सुद्धा बाहेर नको, कॉफी तर Rama देतेच घरी. तेव्हा रेवा म्हणते की I know फ्रेंचची इस्त्री. Akshay म्हणतो की ती तर पण छानच करते कॉफी. रेवा Akshay ला म्हणते की असे कसे Akshay, हे करायचे नाही ते करायचे नाही, मग नेमकं आपण काय करायचे? Akshay वैतागून म्हणतो की खरंच मला माहिती नाही की नेमकं काय करायचे ते, मला कंटाळा आला, मला फक्त इथून बाहेर पडायचे, मला मेंटली रिलॅक्स व्हायचे. तेव्हा रेवा Akshay च्या हातात हात देते आणि कळले मला की आपण नक्की बाहेर फिरण्यासाठी जाऊयात. तर Akshay म्हणतो की चल, बाहेर पडल्यानंतर आपण ठरवूयात की काय करायचे ते, कुठे जायचे ते. त्यानंतर इकडे Rama ही रोडने येत असते आणि आज नशीब चांगले म्हणून सर्व टळले. पंकज काकांनी खरंच खूप मदत केली, पण नेहमी नेहमी या शशिकांत मुकदमला कसे थांबवायचे आणि तो माणूस काही थांबणाऱ्यातला नाही हे तर मला माहितीच आहे. मग काही झाले तरी पण मी यांना डिव्होर्स नाही देणार. माझे मन मला सांगते की आज ना उद्या यांना सर्व आठवेन, यांची स्मृती नक्की परत येईल, त्यांना नक्की सर्व आठवेन की मी कोण आहे, त्यांची आमचं नातं काय. आणि तो विचार करत ती रोडने येत असते आणि तेवढ्यात समोरून गाडीतून Akshay आणि रेवा बाहेर निघलेले असतात आणि तिच्या जवळून ते निघून जातात. तर Rama डोकावून बघत असते आणि Rama लगेच ती थोडीशी टपरी मागे लपते. तर Akshay गाडी थांबवतो आणि जी रेवाच्या आवडती कुल्फी असते तर ते पाहून त्याला खूप आनंद होतो आणि रेवाला म्हणतो की का तू बघितलीच नाही तुझी आवडती कुल्फी? रेवा त्याला विचारत असते की अरे Akshay गाडी का थांबवलीत? रेवा म्हणते की काय माझ्या आवडीची? तर Akshay म्हणतो की हो, कारण ती Rama च्या आवडीची कुल्फी असते. Akshay म्हणतो की चल, तर रेवा म्हणते की नको, आपण पुढल्या स्टॉपवर जाऊन थांबूयात. Akshay म्हणतो की चल आपण इथेच उतरूयात, अगं तुझ्या आवडती कुल्फी, तुला आवडते ना ही कुल्फी? तेव्हा रेवा मनात विचार करते की ही रस्त्यावरची कुल्फी Rama ला आवडत होती, म्हणजे याला माझ्यात Rama दिसते की काय? नाही, याला Rama चा रस सुद्धा आठवून द्यायला नको. Akshay हसून म्हणतो की काय ग, काय कसला विचार करतेस, म्हणजे स्मृती मला आली आणि तू विसरलीस का तुला कुल्फी आवडत होती ते? तेव्हा रेवा म्हणते की नाही अरे मध्ये काही गोष्टींच्या माझ्या सवयी मोडल्या होत्या कारण मी बाहेर गेले होते. मला आठवते ना माझी आवडती कुल्फी येथील आहे म्हणून. तेव्हा Akshay खूप खुश होतो आणि करेक्ट चल आपण खाऊयात. लगेच गाडीच्या खाली उतरतात. रेवाला मात्र ही रस्त्यावरची कुल्फी कशी खावी याचे खूप टेन्शन येते आणि शेवटी तिला सुद्धा गाडीच्या खाली उतरावे लागते आणि ती कुल्फी खायला घ्यावी लागते. Akshay खुश होऊन कुल्फी खायला घेत असतो तर रेवाला म्हणतो की खरंच किती वर्षातून हे सर्व आपण इथे कुल्फी खाण्यासाठी आलो आणि तुला कसे आठवत नाही, आपण खाल्ली नाही इथे, तुला येथील कुल्फी आवडते मला सर्व आठवते. Rama हे सर्व चोरून त्यांना पाहत असते. तेव्हा Akshay कुल्फी खायला घेतो आणि समोर Rama त्यांना पाहते हे त्याचे लक्ष जाते. तेव्हा rama ला तर खूप टेन्शन येते आणि Akshay तिकडेच बघत असतो आणि ही इकडे काय करते असे रेवाला विचारतो. रेवा म्हणते की कोण? तेव्हा तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay रेवा rama ला पुढे बोलावतो आणि काय ग तू आमचा पाठलाग करत होतीस का, आमच्या मागे पुढे काय काय करत असते? तेव्हा Rama म्हणते की मी माझ्या कामासाठी इकडे आले होते. तर Akshay म्हणतो की म्हणजे मी जो हिच्याविषयी विचार केलेला आहे तो अगदी बरोबर आहे, म्हणजे हिचे कामाव्यतिरिक्त इकडे कुणाला तरी भेटायला येते. आणि rama ला विचारतो की सांग की कुणाला भेटायला येते. तेव्हा rama ला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे शशिकांत घरी येतो, खूप चिडलेला असतो. सीमाला म्हणत असतो की बोल काय शिक्षा देऊ तुला, आणि आजी समोर तो त्याच्या पायातील बूट सीमाला काढायला सांगतो. सीमा पायातील बूट काढायला लागते तर तेवढ्यात Akshay येतो आणि Akshay हे सर्व बघून आईवरच ओरडतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.